चाललोय जेटीवर. चला. आणि या बघा बोट आहे, बोट, एवढ्या साऱ्या बोट आहेत. आणि ही बघा रोरो ट्रिप कसलं केवढं मोठ्या हान पकडी.
हे बोल तू एकांश, कुठे आलो आता?
काय आता आपण आलोय जेटीवर,
ही कुठली जेटी आहे?
घोडबंदर.
वसईची जेटी आहे.
हा vasai
जेटीचं महत्व काय?
म्हणजे आपण इकडून म्हणजे vasaiवरून ते भाईंदर पर्यंत जाऊ शकतो.
कशाने?
रोरो फेरी.
रोरो फेरीने. वाव. तर मंडळी हे बघा, ही आहे वसईची खाडी म्हणजेच उल्हास नदी. आणि हे बघा इथे आपल्याला कोळी बांधवांच्या या बोटी पाहायला मिळत आहेत आणि बघा त्यांची तयारी सुरू आहे. तर इथे फेरी लागले मित्रांनो, ही रोरो फेरी इथे सुरू करण्यात आलेली आहे आणि खूप छान असा प्रतिसाद आहे प्रवाशांचा सुद्धा. आणि खूप छान अशी ही सोय आहे जेणेकरून आपल्याला आपलं स्वतःचं वाहन घेऊन या खाडीच्या मार्गे आपण जाऊ शकता. त्या ठिकाणी तिकडे आपण भाईंदरला पोचू शकता आणि भाईंदरहून इथे वसईला येऊ शकता. तर अशी काही सोय आहे. तुम्हाला माहीतच आहे की दोन महिने मासेमारी बंद असते पूर्णपणे. हे कोळी बांधव समुद्रात जात नाही दो दोन महिने, परंतु आता पुढच्या महिन्यात एक ऑगस्टला त्यांच्या बोटी समुद्रात जायला सुरू होती.
तीस
ती लाटांमुळे बोट बघ किती हे होते, हालते,
तेच बोलतो मी, केवढे हलती ती
टर्न मारला बघ.
बोटीत बसले हो, असं नाही वाटत की टर्न मारले का नाही मारलाय
हम्म.
ना.
हाँ, रिजेक्ट होना ना वो वो सोने लग्न.
या टायमाला आपल्याला ना समुद्रावर जायला पाहिजे.
हाँ, आओ आओ, ये अपना बड़ा बड़ा शिप लगता है ना, वो जेटी पे है बोटला अपना. हाँ, बड़ा है, हाँ, बड़ा जेटी पे. हाँ हाँ, कस्टम की जेटी, लेकिन वो शिप आता है वो रोड.
हे बोट मिळतात का बनवितात?
बनवतात.
म्हणजे ज्याची बोट, ज्याला बोट बनवायची आहे ते बनवतो.
हम्म.
हा.
तर मंडळी, आपण बघताय इथे कोळी बांधव जे आता समुद्रात उतरण्यासाठी तयार आहेत आणि काही दिवसांनी आता ते आपला मच्छीमारीचा व्यवसाय सुरू करतील. आणि हे बघा, त्यामुळे त्यांची ती तयारी सुरू आहे. ज्या बोटी दोन महिने पाण्यात उतरत नव्हत्या, ज्या त्यांनी बांधलेल्या, त्या आता ते सोडण्या सोडण्यासाठी त्यांची जी वर जी मेहनत सुरू आहे ते आपण पाहतायत. तर आजचा भाग इथेच आपण संपूया. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एकांश काय करायचं आहे?
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, आता मी सगळ्यांची रजा घेतो.
ओके, बाय.
बाय.